कोणत्याही मंदिरात तुम्ही गेल्यावर दरवाजा खोलल्याच्या नंतर तुम्हाला मूर्ती दर्शन समोरासमोर होतं, पण आमच्या मंदिरात सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम, सर्वांना स्वागत आहे आपलं Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे चिखली गावात. चिखली गावात आमचं एक मंदिर आहे चंडिका देवीचं, जे गेल्या वेळी तुम्हाला दाखवलं त्याच मंदिरातली देवी, जी पूर्वीच्या काळातले लोक सांगतात की ती भांडणं करून इथं आलेली, त्या ठिकाणी आपण आलो. त्या नदी मंदिराच्या आजूबाजूला पूर्ण पाण्याचे जिवंत झरे आहेत, जे तुम्ही बघा बघा पाठी पण दिसत असेल, इथं पूर्ण पाण्याचे झरे येतात साईडनी, आणि त्या साईडला मोठा झाड आहे, तो आपण बघूया. आणि पहिलं मंदिर बघा कसं आहे, जे आता गावकऱ्यांनी पूर्ण मिळून मंदिराचा पुनर्वास आहे, प्राणप्रतिष्ठा पुनर् हे केलं, काय बोलतात, पुनर्रचना केली आहे, ती पण बघूया. आणि जुनी मूर्ती होती ती पण बघूया. तर चला बघूया मंदिर कसं आहे आणि आजूबाजूचा परिसर कसा आहे. चला मंदिरात जाऊया, मंदिराचा पहिला परिसर बघूया. ही मूर्ती जुनी ना. कोणत्याही मंदिरात तुम्ही गेल्यावर दरवाजा खोलल्याच्या नंतर तुम्हाला मूर्ती दर्शन समोरासमोर होतं, पण आमच्या मंदिरात मूर्ती दर्शन हे डाव्या बाजूला, म्हणजेच एंट्री केल्या गेल्या समोर नाही दिसत, डाव्या बाजूला फिरावं लागतं आपल्याला. हे बघा, हे आमच्या आई चंडिका देवीची मूर्ती. आणि हे ज्यावेळेस घडलेलं त्यावेळेसचे हे एवढं महात्म्य बघा. हे आता बघा, मूर्ती दर्शन घेतलं आणि डाव्या बाजूला ही जी मूर्ती, ही पुरातन मूर्ती, म्हणजे आधीची मूर्ती बोलतात ना ती ही.
ही जुनी मूर्ती आपली चंडिका देवीची. आणि इथं विहीर आहे समोर, ती विहीर पण बघूया, छोटीशी विहीर आहे. ही ती विहीर एक छोटीशी, ही आता थोडी मोठी केली आहे. ही पहिल्या काळात ती छोटीशी एक कळशी झाली एवढी अंतर होतं पहिल्याच्यात, आता थोडी मोठी केली आहे. हे प मंदिराचा हा परिसर. आपण चला आता जरा बघूया. हा मंदिराच्या बाजूचा छोटीशी नदी परा बोलू शकतो आपण. आणि त्याच्यामध्ये जी पिण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, म्हणजे इथं झरा पण आहे समोर, म्हणजे पाणी मिक्स होऊ नये म्हणून त्यासाठी दोन चिऱ्या टाकलेल्या आहेत समोर, पिण्यासाठी वापरतात. आणि समोर हा पूर्ण झरा येतो वरती बघा. मंदिर बघितलं असेल तुम्ही कसं आहे, काय काय वस्तू आपल्याला दिसत आहेत, म्हणजे मंदिर कसं होतं, बनवलं कसं, जुन्या काळातलं मंदिर जसं आपला प्रतिमा नाही ना तर ती दाखवली असती कशी. जी मंदिराच्या बाजूला छोटीशी केली जागा, त्यात जुनी मूर्ती म्हणजे पुरातन मूर्ती जी आधीच्या काळात सापडली ती, आणि बाजूला झरे आहेत, जिथं मोठा पार आहे. आणि हे जे इथून पण पहिलं पाणी जायचं, पाण्यासाठी बुजलं गेलेलं आहे, म्हणजे वरतून दरड पसरल्यामुळे बुजलं गेलं आहे. तिथं सतत झरे पण दिसेल तुम्हाला. हे बघा, इथं पाणी पण सुद्धा आहे. हे बघा, हे पूर्ण पाणी इथून झऱ्याचं येतं समोरून. इथं भरपूर असे जिवंत झरे भेटतात पावसाळ्यात. तर कसं वाटलं तुम्हाला तुमच्या गावातल्या चंडिका देवीचं मंदिर, नक्कीच आवर्जून सांगा. तर सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ, हर हर महादेव.